हे प्रकरण शैजान जाफर शेख नावाची जी महिला आहे ही विजापूरची आहे. विजापूर या ठिकाणी राहत असताना तिने तिचा नवरा सोडून दिला आणि इसम मौलाली उर्फ अकबर अब्दुल रजाक मुल्ला या इसमाला घेऊन ती कल्पना नगर, कोंडानगर जवळ सोलापूर या ठिकाणी एक महिन्यापूर्वी राहण्यास आली. हा जो मौलाली मुल्ला हा गौंडी काम करायचा आणि सैनाज शेख ही दोन्ही भांड्याची कामं करायची. तिला चार मुलं होती. चार मुलासहित ही त्या पुरुषाबरोबर राहत होते. दिनांक अकरा बारा वीसशे पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस हा मौलाली मुल्ला तीन वर्षाच्या फरहान या नावाच्या मुलाबरोबर घरामध्ये झोपला होता. कॉटवर झोपला असताना मुलांनी शी केली, त्याचे याच्या कपड्याला लागली. कपड्याला लागल्यानंतर तो न दारू पिलेला असताना त्याचा राग अनावर झाला आणि त्या मुलाचा गळा दाबून त्याला हातापायाने मारहाण केली. अकरा तारखेला दुपारी ही मारहाण झाल्यानंतर ही जी महिला आहे ही घरी आली. घरी आल्यानंतर सदरचा मुलगा हा त्याच्या मांडीवर होता. त्यांनी तिला सांगितलं की हा पडलेला आहे आणि त्याच्यामुळे बेशुद्ध झाला आहे. मग त्यांनी सोलापूरमध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले. खाजगी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जाण्यास सांगितलं. सिव्हिल हॉस्पिटलला हे काही घेऊन गेले नाही. हे विजापूरचे असल्यामुळे सदरच्या इस्मानी महिलेस आपण विजापूरला त्याच्यावर उपचार करू म्हणून तो बेशुद्ध अवस्थेतला मुलगा, तिची दुसरी तीन मुलं, ती महिला आणि तो विजापूरला गेले. विजापूरला गेल्यानंतर एस टी स्टँडवर सदरच्या इस्माने त्यांना सोडून तो पळून गेला. सदर महिलेचा नवरा, पहिला नवरा हा विजापूरचा राहणारा असल्याने ती त्या मुलांना घेऊन त्याच्या घरी गेली. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या नवऱ्याने पाहिलं की हा बेशुद्ध अवस्थेतला मुलगा आहे आणि त्याच्या मानेला खुणा दिसल्या नख लागल्याच्या. मग त्याने विजापूरचे पोलीस यांना त्या ठिकाणी बोलवलं. पोलीस त्या ठिकाणी आले. पोलिसांनी त्या तीन वर्षाच्या फरहान या बालकाला हॉस्पिटलमध्ये नेलं तर तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.